नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 4 आणि 5 तारखेला महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या सर्वच ठिकाणी 4 आणि 5 तारखेला पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी तर काही ठिकाणी सर्वसाधारण पावसाची राहणार आहे. कारण की शेतकरी मित्र, विदर्भ साईड आणि मराठवाड्यावर दोन लो प्रेशर तयार होत आहे. हा 1000 ते 1002 इतका हलक्या इतका दाब तयार होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 2 दिवस चांगल्या पावसाची शक्यता या ESM model दर्शवित आहे. आणि या 2 दिवसांमध्ये पाऊस हा पावसाच्या सरी चांगल्यापैकी येण्याची शक्यता आहे. आणि ह्या पावसाच्या सरी कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी येणार हे ESM मॉडेलने नागपूरमध्ये 4 तारखेला काही जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, गोंदिया, भंडारा, नैनपूर, जबलपूर या भागामध्ये पाऊस हा 3च्या टायमाला चांगला जोरदार राहण्याची शक्यता आहे, 3-4च्या टायमाला. आणि आज पाऊस मित्र अमरावतीत या काही भागामध्ये देखील 4 तारखेला 7च्या टायमाला पाऊस पडणार आहे. आणि नागपूर, गोंदिया, नैनपूर या भागामध्ये पावसाचं प्रमाण थोडे जास्त राहणार आहे. त्याची पाहिला असता 4 तारखेला दुपारी 2 वाजल्यापासूनच मराठवाड्यातील बीड, संभाजीनगर तसेच लातूर, तुळजापूर, धाराशिव, बारामती, बार्शी, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच अहमदनगर आणि इकडे पाहिलं असता पुणे, नाशिक या भागामध्ये पाऊस प्रमाण जास्त राहणार आहे. परंतु जोरदार सरी या संभाजीनगर, अहमदनगर, बीड, धाराशिव, तुळजापूर, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर या भागामध्ये जोरदार पावसाची सरी राहण्याची शक्यता आहे. या सरी 1 वाजल्यापासून ते 4च्या टायमापर्यंत चांगला पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. जोरदार सरी राहणार आहेत. जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, बीड, केज, माजलगाव, तसेच पैठण, अहमदनगर, जालना, संभाजीनगर, लोणार, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये चांगला जोरदार पावसाची सरी 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे 4 तारखेला. आणि तसेच तिथे पाहिला असता 5 तारखेला देखील बीड, केज, तसेच जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, बारामती, दौंड, पंढरपूर, कर्जत, जेजुरी, अहमदनगर, श्रीरामपूर, पैठण, संभाजीनगर या भागामध्ये 5 तारखेला देखील चांगल्या जोरदार पावसाची सरी राहण्याची शक्यता आहे. या सरी 3 वाजल्यापासून 3 ते 5 वाजेपर्यंत.
पैठण, माजलगाव, बीड, केज, परळी, लातूर तसेच तुळजापूर, धाराशिव, बार्शी, सोलापूर, इकडे पाहिला असता परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील चांगल्या जोरदार पावसाची सरी राहण्याची शक्यता आहे 5 तारखेला. आणि शेतकरी मित्रांनो, हा पाऊस 5-6 वाजेपर्यंत, 6च्या 6 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस जवळजवळ कराड, कोल्हापूर, रत्नागिरी, चिपळूण, सातारा, गोकर्ण, पुणे, खोपोली, कल्याण डोंबिवली तसेच इगतपुरी, नाशिक या भागामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. आणि अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.